आजच्या व्हिडिओमध्ये होळीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. देशभरात होळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हिंदू धर्मात हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून ओळखला जातो, ज्याच्या एक दिवस आधी होलिका दहन केले जाते. होलिका दहनाच्या आधी जगाचा निर्माता श्री हरिविष्णू आणि अग्निदेव यांची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यपच्या सांगण्यावरून त्याची बहीण होलिका प्रल्हादला तिच्या मांडीवर घेऊन अग्नीत गेली, परंतु भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हादला काहीही झाले नाही आणि होलिका जळून राख झाली. या दिवसांपासून होलिका दहन केले जाते असे सांगितले जाते आणि दुसऱ्या दिवशी लोक सर्व लोक वैराग्य विसरून एकमेकांना रंग आणि गुलाल लावून एकत्र होळी खेळतात. यंदा होळी कधी आहे? होलिका दहन कधी होणार आहे? पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुपारी चौदा वा चौदा मार्चला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी अकरा वाजून सव्वीस मिनिटं ते बारा वाजून तीस मिनिटं रात्रीच्या वेळी होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजेच यावर्षी रात्री उशिरा होलिका दहनासाठी फक्त तासाचा अवधी मिळणार आहे, तोही रात्री उशिरा म्हणजे साडे अकरा ते साडेबारा. होलिका पूजनाचे साहित्य काय? एका ताटात हळदी, कुंकू, अक्षत, फूल, हार, रुईचा कापूस, दिवा, उदबत्ती आणि नारळ ठेवा. एका कलशामध्ये पाणी घ्या. नैवेद्य म्हणून तुम्ही पुरणाची पोळी घेऊ शकता. होळीची पूजा कशी करावी? सर्व दिलेलं साहित्य, सांगितलेलं साहित्य होलिका मातेला पूजन करावं आणि मग पाण्याने अर्घ्य देत होलिका मातेला पाच किंवा सात प्रदक्षिणा माराव्या. आता जळत्या अग्नीत नारळ अर्पण करावा आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. होळीला प्रदक्षिणा मारल्याने सर्व दुःखांचा नाश होतो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी देखील आपल्याकडे मान्यता आहे. होलिका दहनाच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय देखील आपल्याला करायचे असतात. होलिका दहनाच्या रात्री ही मनोकामना पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की होलिका दहनाची राख अत्यंत पवित्र आहे. होलिका दहनानंतर त्याची राख थंड झाल्यावर घरी आणावी. होलिका दहनाची भस्म कपाळावर लावल्याने भाग्य आणि बुद्धिमत्ता तेज होते असे म्हणतात. घरातील कोणाला वाईट नजर लागली असेल तर होलिका दहनाची भस्म त्याच्या कपाळावर लावल्याने वाईट नजर देखील दूर होण्यास मदत होते. राहू आणि केतूची महादशा कोणाला त्रास देत असेल तर त्याने होलिका दहनाचं भस्म मुठीत घेऊन शिवलिंगावर अर्पण करावं. यामुळे राहू आणि केतूचा महादशापासून आराम मिळतो असे देखील सांगितले आहे. होलिका दहनाचं भस्म घरातील सुखसमृद्धीसाठी चांगलं मानलं जातं. ही राख लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावी असं देखील सांगण्यात येते. यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. होळीला या गोष्टी आवर्जून पाळाव्या. कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला होळीच्या दिवशी पाळावयाच्या आहेत? सूर्यास्तापूर्वी होलिका दहन करू नये. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावं. होळीच्या दिवशी केलेल्या चेटुकाचा परिणाम लवकर होतो. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करता येत नाही. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो अशी देखील मान्यता आहे. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणा. यामुळे घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो. आता होळीची कहाणी बघणार आहोत. होळीच्या सणाला कारणीभूत ठरलेली काही कथा आहेत. असे मानले जाते की विष्णू पुराण आणि भागवत पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे राक्षसांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिरण्यकश्यपूने त्याचा मुलगा प्रल्हादला भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी रोखले. तथापि प्रल्हादाने या इशाऱ्यांना न जुमानता प्रामाणिक भक्ती आणि अदम्य निष्ठेने देवतेची पूजा सुरूच ठेवली. नंतर संतप्त झालेल्या हिरण्यकश्यपने प्रल्हादाला इतका छळ केला की त्याने त्याच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला. त्याने फाल्गुन महिन्याच्या अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत आठ दिवस प्रल्हादावर अत्याचार केला, परंतु तो त्याला इजा करू शकला नाही. आठ दिवसांचा हा काळ होलाष्टक म्हणून पाळला जातो. हिरण्यकश्यपने त्याची बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्याची जबाबदारी सोपवली. होलिकेचा जन्म झाला असा झाला की तिला काही कधीही अग्नीने इजा होणार नाही किंवा तिचा मृत्यू होणार नाही. तिने प्रल्हादाला मारण्याच्या उद्देशाने आगीवर बसताना आग्रह केला, शिवीगाळ केली आणि तिला त्याला आपल्या मांडीवर बसवले. तथापि प्रल्हादाला पुन्हा एकदा त्याच्या अखंड श्रद्धेमुळे आणि भक्तीमुळे भगवान विष्णूंनी त्याचे रक्षण केले. तो पूर्णपणे सुरक्षित बाहेर आला. तर होलिका राक्षसीन आगीत मरण पावली. हा दिवस होलिका दहन म्हणून साजरा केला जातो आणि त्यानंतरचा दिवस होळी किंवा रंगवली म्हणून साजरा केला जातो. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार शिवपुराणातील आणखी एक आख्यायिकेनुसार सतीने अग्नीने मृत्यू स्वीकारल्यानंतर लगेचच भगवान शिव ध्यानस्थ अवस्थेत गेले. नंतर देवी पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतल्यानंतर तिने भगवान शिवाशी लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवला, परंतु त्यांनी तिच्या भगवानांकडे दुर्लक्ष केले. प्रेम आणि शारीरिक इच्छांचे स्वामी भगवान कामदेव यांना भगवान शिवमध्ये कामवासना जागृत करण्यासाठी बोलावण्यात आले. फाल्गुन अष्टमीच्या दिवशी त्यांनी भगवान शिव यांच्यामध्ये भावना जागृत करण्यासाठी त्याचा फुलांचा बाणांनी प्रहार केला, ज्यामुळे भगवान शिव ध्यानात अस्वस्थ झाले. त्यामुळे त्यांना राग आला की त्यांनी कामदेवांवर तिसरा डोळा उघडला आणि त्यांना जाळून टाकले. भगवान कामदेवाची पत्नी रतीने भगवान विष्णूंना तिचा पतीला पुन्हा जिवंत करण्याची प्रार्थना केली. भगवान शिवाची दया भगवान शिवाची दया आली, त्यांनी त्याला राखेतून जिवंत केले. हा दिवस होलिका दहन म्हणून साजरा केला जातो आणि त्यानंतरच दिवस होळी उत्सव म्हणून साजरा केला जातो. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्की करा.